तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे, शिवसेनावाला आहे?
मनसेवाला.
मनसे. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
हा.
कोण? मनसेवाले.
हा.
बोलतोय माझा बाप कोण आहे? राज ठाकरेच्या घरी जा आणि पैसे घे.
अरे राज ठाकरे घरी जाऊ नको जाऊ दे ताई, ठाण्याला जा, जावेदचे कोण आहे विचार, आणि तो माझा बाप आहे.
माझा बाप हा आहे. हा हा ओके. गाडी चढवायला दारू पिऊन हे पाठीमागे उभा राहा.
अरे ताई, तू जा ना.
चल पाठीमागे उभा राहा.
पळाला त्याला
ताई,
माझी गाडी ठोकलीस ना,
तो असा अर्धा उघडा आहे.
असा उघडा तू कुठे चालला होतास? हे मनसे तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे, शिवसेनावाला आहे?
मनसेवाला.
मनसे.
त्यांच्या गाडीला
मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना. मी कोण आहे?
अरे तर माझा बाप ना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे.
हा.
कोण? मनसेवाले.
हा.
अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार.
अरे काय पैसे घे दूध.
अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस. हा दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस का?
चला ठाण्याला.
तू माझ्या गाडीला का ठोकलंस?
ताई माफ करा.
मग तू आता बोललास माझा बाप कोण आहे, मला बोललास.
अरे ताई मी तुम्हाला काय बोललो?
अरे मी थोडासा परप्रांती लोकांना साथ दिला तर काल दोनशे लोक माझ्या अंगावर आले. आज तू माझी गाडी ठोकतोयस, आपल्या बापाची धमकी देतोयस. तुम्हाला माफी नकोय.
ताई माफ करा ना.
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
हा पाहिजे ताई, सॉरी,
तू दारू पिऊन गाडी का चालवतोय?
चुकी झाली.
दारू पिऊन गाडी का? अरे चल ठीक आहे, तू माझ्या गाडीला ठोकलंस, कोणी तुझ्या गाडीच्या खाली येऊन नेलं असतं तर?
हो बा. चुकी झाली ना ताई.
म्हणजे तू कुठे जाऊ?
आता जा तू, उद्या ये. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
हा बेवडा कुठला माझ्या ओळखीचा?
एक मिनिट, एक काम कर.
हे येडा मला ठोकलंय, बोलतोय बोलतोय माझा बाप कोण आहे? राज ठाकरेच्या घरी जा आणि पैसे घे.
अरे राज ठाकरे घरी जाऊ नको जाऊ दे ताई,
माझा बाप हा आहे.
मॅडम एक मिनिट, मॅडम एक मिनिट, एक मिनिट.
raj thackeray घरी नको जाऊ. उद्या जा ठाण्याला जा, जावेदचे कोण आहे विचार, आणि तो माझा बाप आहे.
हा हा ओके.
हा मग जा.
तर मग तू म्हणजे जावेद शेखला तुमच्या बापाने सांगितलं का गाडी माझ्यावर गाडी चढवायला दारू पिऊन?
अरे ताई तू जा ना.
हे पाठीमागे उभा राहा. चल पाठीमागे उभा राहा.
ड्रायव्हिंग करतोस तू, गाडी ठोकली लोकांची इकडे येऊन.
अरे इसके
दीडशे खाली मध्ये असेल कोण पण तो.
तिला पोलीस स्टेशनला ना.
अरे काय घेणार भाई, बघून घे मला काय करतात.
ए हा,
तुम्हाला शिव्या देतोय.
शिव्या दिले?
मग काय करतोय?
काय बोललो काय बोललो?
काय बोलतोय?
मला पुरुषामध्ये या माझं काय बघतात बघू.
हा.